हे सरकार घोटाळेबाज आहे भास्कर जाधव यांची टीका शरद पवार यांचं वय मोठा आहे ते काही लपून राहिलेलं नाही किती वय असलं तरी शरद पवार यांच्यात काम करण्याची धमक आहे हे सरकार घोटाळेबाज आहे भावना गवळी यांच्या संस्थेची बँक खाती गोठवणं म्हणजे त्यांना भाऊबीजीला त्यांच्या भावाकडून मिळालेली भेट आहे एखाद्या कपड्यावर डाग पडला तर तो, तो वॉशिंग पावडरने धुता येतो मात्र राज्य सरकारच्या अस्मितेवर प्रतिष्ठेवर जो डाग पडलेला आहे तो पुसला जाणार नाही आहे पवार वय हे काही लपून राहिलेलं नाही परंतु वय तरी पवार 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 काम करने की धमक जे फिरण्याचं जेवढं फिरतायत तेवढं वीस वर्षाच्या तरुणाला देखील फिरता येणार नाही त्यामुळे त्यांच्या वाढत्या वयामध्ये सुद्धा पवार साहेब ज्या पद्धतीने मेहनत करतायत त्याचा आदर्श घ्या वाढत्या वयाकडं सातत्यानं बोट दाखवून आपली या त्या ठिकाणी कर्तृत्व झाकण्याचा प्रयत्न करू कराडी तल, भरतीमध्ये घोटाळा झाला आणि यासाठी चौकशी मागणी उलट्यावर केलेली आहे तुम्ही वठतू वाटा विचारा परंतु मी एवढंच सांगेन हे सरकारच घोटाळेबाज आहे त्यामुळे त्यात नवीन काहीच नाही कपड्यावर डाग पडला तर तो साबणानं म्हणा वॉशिंग पावडरनं म्हणा धुतला जाईल एखाद्या घरामध्ये जर आपण रंग काढला त्याच्यावर डाग पडला तर नवीन रंग काढून डाग मिटवता येईल परंतु विद्यमान सरकारच्या चारित्र्यावर निष्ठेवर आणि एकंदरीत महाराष्ट्राची जी वैचारिक परंपरा बर्बात केली त्याचा डागिथल्याने थोडके सांगतो तुम्हाला गोळीनी या दिव भाऊबीजेला एका भावाला मी कुठेतरी बघितलं खूप मोठा भाऊ आहे तो कदाचित त्यांची बँकेची खाती गोठवण हो ही त्यांना मिळालेली भाऊबीजेची भेट असेल असं मला वाटतं